शाहन शाह शहाजहूर फाउंडेशनच्या वतीने येत्या शनिवार दिनांक तेवीस डिसेंबर रोजी सोलापुरात अक्कलकोट रस्त्यावरील समाधानगर येथे इस्तमाचे आयोजन करण्यात आले आहे सायंकाळी पाच ते रात्री दहा वाजेपर्यंत होणाऱ्या कार्यक्रमामध्ये बुरहानपूरचे धर्मगुरू अहमद शरीफ यांच्याचबरोबर स्थानिक धर्मगुरूंचे प्रवचन होईल साधिक रजवी हे प्रार्थना सादर करतील इस्लाम तसेच मोहम्मद पैगंबर यांची शिकवण माणुसकी राष्ट्रहित कसं साधावं याविषयी प्राधान्याने मार्गदर्शन होणार आहे शहर आणि परिसरातून पाच हजारांवर लोक या इस्तमा कार्यक्रमात सहभागी होतील असे यावेळी पत्रकार परिषदेत सांगण्यात आलं या पत्रकार परिषदेत उपस्थित तन्वीर नक्षबंदी सय्यद कादरी इरफान पिरजादे इम्रान रजवी निशाद अहमद अफजल नूरी अब्दुल गफूर अत्तारी मुजाहिद चिस्ती आदी उपस्थित होते तेवीस डिसेंबर रोजी शनिवारी संध्याकाळी पाच वाजल्यापासून रात्री दहा वाजेपर्यंत शहनशाह शाहजोर फाउंडेशन आणि शाह चिस्ती रहमतुल्ला आले पारगा यांच्या वतीनं नगर येथे भव्य इस्तेमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे या इस्तेमामध्ये गुरानपूरचे अहमद शरीफ साहेब यांचं मुख्य मार्गदर्शन होणार आहे तसेच मुंबईहून सादिक रजवी साहब यांचंही प्रमुख मार्गदर्शन होणार आहे इस्तेमाची सांगता हे प्रार्थना आणि अल्लाच्या जिक्रेनं होणार आहे तरी सर्वांनी या इस्तेमामध्ये सहभागी होऊन पुण्य कमावं अशी मी सर्वांना विनंती करू میں حافظ تنویر احمد نقشمندی امام و خطیب بجاپور بیس دیندار مسجد یہاں پر جو آج پترکار پریشت دی جا رہی ہے تیویس بارہ دو ہزار تیویس کو جو ہے سمادان نگر میں استماع کا انعقاد کیا جا رہا ہے اور اس استماع پاک میں جو ہے تمام سلاسل اور تمام اہل سنت الجماعت کے جو حضرات کو جو ہے دعوت دی جا رہی ہے اور خصوصاً وہاں سے جو ہے مقامی اور باہر سے آنے والے علماء اکرام کا جو ہے وہاں پر بیان ہوگا اور میرا بھی وہاں پر جو ہے بیان رکھا گیا ہے ہماری نوجوانوں نے یعنی علم کی اہمیت کیا ہے آج کے دور کے اندر علم سیکھنا علم سکھانا یہ بہت ضروری ہے اور علم ہی کے ذریعے سے انسان جو ہے چاند پر پہنچا ہے علم کے ذریعے سے دنیا کے اندر انسان ترقی کر سکتا ہے اگر علم ہے سیکھا تو اسے دنیا اور آخرت دونوں جہاں میں کامیابی کا ذریعہ ہے یہی میرا پیغام ہے تو تیویس تاریخ کو جو ہے اب تمامی شہر اور تمام شلاح پور کے تمام حضرات سے مہتبانہ التمانہ گزارش ہے اجتماعی پاک میں کثیر تعداد میں حاصل رہے اور سواب دارن حاصل کرے السلام علیکم